पहा शेतकरी बांधवांनो, ऊस लागवण चालू आहे. ऊसाला टाकायची ती मध्ये मध्येच चाललेली आहे.
तर बोलत बोलत झालाय साठा भरणं, दोन दोन चिपाटा टाकू टाकू. कसं व्हायला तुकाराम भाऊ लाईट वाल्याला?
वायरमॅनला फोन लावला, वायरमॅन म्हणतोय दिवसा लोड बसत नाहीये, त्यामुळं लाईट संध्याकाळी दिली जाईल.
हम्म हम्म हम्म
आता कसं करायचं सांगा. शेतकरी माणसांनी संध्याकाळचा ऊस दाबायचा आहे, डुकरं फिरायलेत, कमरं एवढाले आलं धडक दिली तर कसं करायचं आता?
हम्म. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं Gavakdchh cartt YouTube channel वरती. नव्या दिवसानंतर ऊसाची लागवड चालू केलेली आहे इथं तुकाराम भायाच्या रानात. तर आपण आला तर दारेवर. दिवसाची लाईट होती बरं का, पण सकाळपासून लाईटच आली नाही, त्यामुळे चालत घरी. चला मग थोडस काम राहिले तर आता ते करून घ्यायचं, बघायचं दांड फिंड बनवायचे. आईच्या गावात लाईट आली, आली लाईट.
लाईट आलेली आहे लागवडीवर, पाणी पाहू शकता. चला
चला आता पाणी द्यायचं, आता लाईट आली, दांड काढायचं कॅन्सल झालं, चला पाणी द्यायचं. आईच्या गावात काय ताप आहे बघू. काय झालं?
पहा शेतकरी बांधवांनो, ऊस लागवण चालू आहे. ऊसाला टाकायची ती मध्ये मध्येच चाललेली आहे. कसं असं शेतकऱ्यांचं काम व्हावंय, अशी दारे धरावं लागते तर लोकांना
एका सरीला पूर्ण मोटरीचं पाणी का?
माय असंच असतं भैया साहेब.
अवघड आहे वा.
नाही हो, काय सांगाव तुला, लय हे होतंय, खचाखची होतंय, हे सरी जात नाही कडीला लवकर, त्यामुळं असं चित्र टाकायचं, असं दाबायचं.
तुम्हाला अनुभव चांगला दिसायलाय.
कसं काय हो,
हा, एवढे फास्ट दाबतेत का?
कसं असतंय, दुसरी वळ लागायच्या आधी पहिली वळ दाबली की माणसाला थोडा आराम भेटतो, रिलॅक्स होतो माणूस.
फास्ट पिन दाबून घ्यायचा.
हा,
हे बियाण्याचं नाव काय म्हणलं होतं?
10,001
10,001 बियाणं कुठून आणलंय?
धारडीगोळ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
धार डिगोळ, लय लांबून आणलंय.
हो,
किती टन आणलंय?
अंदाजित आणलंय, फक्त नवीन आपल्याला लावगण करायची होती बेण्यापुरतं म्हणून ते पाहुण्यांनी भरपूर आणून दिलं, त्यांचे खूप खूप अभिनंदन.
हा, सकाळपासून तीनच साऱ्या दाबल्या का?
काय सांगा, सगळी फजिती लाईटची. वायरमॅनला फोन लावला तर टायमा टायमाला फोन उचलत नाही वायरमॅन. लाईट चालली 17 बाऱ्या.
चला. तरी तुम्ही या त्या सरीला एक माकी मोटर लावली.
ते आता तिरी केली, सरी केली आहे, त्यामुळे पाणी लय मुरायले.
हा असं आहे का?
पाहू शकता तुम्ही, एका एका सरीन दामतो देखील रान कसलं नरम झालं, टिपूर कसलं चाललंय. पाताळाला गंगाचा त्याला म्हणते ऊस लावगण.
करावी तर अशी ही पारंपरिक पद्धत आहे ना लावायची ऊस?
हो, पारंपरिक.
म्हणजे
वरल्याकडून जे लागलं ते खाल्ल्याकडेला शेवट होऊन माणसाला शेतकरी प्युअर असला तर वरी होणे.
मुंडी वरी सुद्धा करायची नाही, खाली टिपूरच घेत राहायचं नाही हातात. कान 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 कान. हेच आहेत बघा ते दूध उत्पादक शेतकरी, जे की दोन दोन कवळे टाकायचे, दोन दोन चिपाड कसं टाकायला तात्या, दोन दोन कवळे टाकायचे, कान कान उचलून बैलगाडी साठा भरायचा लवकर.
हा हा, दोन आवरणार.
इकडे तात्याची गाडी भरणं चालू आहे आणि ह्यांचाच ऊस विकत घेतलेला. कायला घेतलाय? म्हशीला का? ह्यांच्या इथं म्हशीला. दुधाचा भाव काय चालू आहे आता? परवडतंय का नाही दुधी? काय
नाही ना, परवडना झाले रे सगळं.
परवडा नाही? अवघड झालं मग.
अवघड झालेली.
अवघड विषय गंभीर आहे बा तुमचा बाई. तरी कसं वाढ 5 टन कडबा विकत घ्यायला तो, तरी वाढ 5 कडबा विकत घ्यायला.
हा. हम्म.
काल तरी टिकली होती, आज तर काहीच टिकली नाही म्हणून.
अरे 5-5 मिनिटाला जायची.
त्यांच्या 3 साऱ्या लागल्या दिवसभरात.
हा,
दिवसाचे असले अशी करते का ना?
अशी नाईटला एकदा आली ना मग जात नाही.
नाईट राव कसलं डेंजर.
कसे राहणं कटावाचे म्हणले रान कसं.
डुकर कसले परेशान करायला भुईमुगाला.
पेरलंय तुम्ही?
आम्ही कुठं प्यारो, रोहिणानाची इथं हो.
हा.
त्यांच्या माळाकड.
हा. हे लावलं असा ना तरी ना.
काय बल्ब लावला एक.
हा. तरी उकरायचं.
आई तर पण दिलीप दादाची इथं हे केलाय उकांडा, गजरा गवत सगळंच उकरून टाकले.
हा. उकंडाही ठुत नाही ते.
काहीच ठेवलं नाही.
कारण का त्याच्यात आळ्या असतात त्यांना खायला.
हा.
लय उकरी देत त्यांचं.
तुमच्या इथं बरंच येत आहेत.
फक्त मोकळा असावं शेण.
मोकळच होतं, कोरडं होतं कडीनं.
हा.
उकरीलं सगळंच.
लय उकरी देत.
अक्का त्याने जेवढा गजरा गवत लावला होता तेवढा उपटून काढलाय.
हा.
काहीच ठेवला नाही. आता उगवत आहे का नाही की डबल बुजलाय.
बुजलाय का डबल तेच कांडे?
हा. हा, तर बोलत बोलत झालाय साठा भरणं, दोन दोन चिपाटा टाकू टाकू. आता आकाड्यावर निघाली बैलगाडी. चला आपण दुसरी सरी कडेला आली, तिला बुजवायचंय. हा, पळत पाणी असून एवढं टिपरू दाबायले.
कामच नाही. हो.
थोडं थोडं दोन तीन साऱ्याला काढल्यास बघायचं कामच नाही.
डेरा.
डेरा डेरा.
बघायचं काम नाही.
काय व्हायले आकडा काय करू नको वा.
हे पहा, आमचे बंधू मोठे चिरंजीव ऊस घेऊन चाललेले आहेत.
दोन दोन चिपडानं गाडी भरली.
दोन उत्पादक शेतकरी आणि चार चार ऊस गाडीमध्ये टाकून नेले आणि एवढे हातीचे मस्तक बैल असून देखील काही उपयोग नाही.
<laughs> काही उपयोग नाही.
मोटू, त्याला थोडं पाणी काढ बरं बघा. ते दगड असा असं सर.